अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे पंचावन्न फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार दहा ऑक्टोबर पासून ते मंगळवार चौदा ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी दहा वाजता सद्धर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सलगरे येथे उभारली जाणारी पंचावन्न फूट भव्य हनुमान मूर्ती, सुरेश हारगे यांची निस्वार्थी सेवा गावच्या ओळखीचे केंद्रबिंदू ठरतीये. मिरज तालुक्यातील सलगरे या गावात उभारण्यात येत असलेल्या पंचावन्न फुटी भव्य हनुमान मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचे वातावरण दिवसेंदिवस अधिक उत्साहवर्धक होत चालले आहे. या महोत्सवाचा कार्यक्रम दहा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर या कालावधीत भव्य स्वरूपात पार पडणार असून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा तेरा ऑक्टोबर रोजी होणार आहे. या पाच दिवसात विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. या पवित्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बेळंकी येथील हिरेमठ संस्थानचे मठाधिपती शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी उपस्थित राहून या कार्याला आशीर्वाद दिला व मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितले की हा कार्यक्रम केवळ सुरेश हारगे यांचा नसून संपूर्ण सलगरे गावाचा आहे. ही पंचावन्न फुटाची भव्य मूर्ती सलगरे गावाला एक वेगळी ओळख देणार आहे. प्रत्येक ग्रामस्थाने तन, मन आणि धनाने या कार्यात सहभाग नोंदवावा. महाराजांनी पुढे आवाहन केलं की पुढील पाच दिवस प्रत्येकाने आपली वैयक्तिक कामे बाजूला ठेवून या पवित्र कार्यासाठी वेळ द्यावा. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत भव्य स्वरूपाचे असून मोठ्या प्रमाणावर भक्तगण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे काटेकोर नियोजन आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रम स्थळाची पाहणी करताना त्यांनी आयोजन समितीला आवश्यक त्या सूचना दिल्या. या दरम्यान सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर यांनी एक्कावन्न हजार रुपयांची देणगी जाहीर केली. त्याचप्रमाणे समाजातील अनेक व्यापारी, प्रतिष्ठित नागरिकांनीही देणगीची घोषणा करून या कार्यात सहभाग नोंदवला. शुभमंगल ज्वेलर्स प्रवीणदादा पाटील दोन हजार किलो तांदूळ, राजमाता ज्वेलर्सचे शिवाजी काशीद यांनी पन्नास हजार रुपयांची देणगी देत पाण्याच्या बॉटल्सचे साठ बॉक्स पुरवले. तसेच डॉक्टर शरद सावंत मिरज यांनी एक लाख रुपये, रेनबो इक्विपमेंट्स पुणे यांनी एक लाख रुपये, नंदकुमार मगदूम सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक यांनी बावीस हजार एकशे अकरा रुपये, तर सुनील हराळे यांनी अकरा हजार एकशे अकरा रुपयांची देणगी जाहीर केली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सुरेश हारगे यांनी कोणाकडूनही कोणत्याही स्वरूपाची अपेक्षा न ठेवता स्वतःच्या स्वखर्चातून ही मूर्ती उभी केली आहे. त्यांच्या निस्वार्थ भावनेतून आणि श्रद्धेतून हे कार्य घडत आहे. कार्यक्रमाच्या भव्य स्वरूपामुळे आणि मूर्तीच्या ख्यातीमुळे अनेक दानशूर व्यक्तींनी स्वयंस्फूर्तीने मोठ्या प्रमाणावर मदत करण्यास सुरुवात केली आहे. मूर्तीच्या प्रचितीतून जिवंतपणा जाणवतो असे अनेक भक्तांनी प्रत्यक्ष अनुभवलं असून या कार्यामुळे सलगरे गावच्या नावलौकिकात भर पडत आहे. सुरेश हारगे यांच्या प्रयत्नामुळे संपूर्ण सलगरे गावात भक्तिभावाचे वातावरण निर्माण झालं असून अनेक नागरिकांनी महाप्रसादासाठी, मंदिर सजावटीसाठी तसेच इतर आवश्यक बाबींसाठी देणग्या जाहीर केल्या आहेत. ही मूर्ती केवळ एक धार्मिक प्रतीक नसून गावच्या एकतेचे आणि श्रद्धेचे प्रतीक बनली आहे. या कार्यात माजी सरपंच तानाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, सुरेश बापू कोळेकर यांनी सर्वांनी मिळून समाजातील मान्यवरांना आणि ग्रामस्थांना सहभागाचे आवाहन केलं आहे. कार्यक्रम स्थळावर सुरेश हारगे, सावकार संतोष हिरेमठ, माजी उपसरपंच रमेश चाळके, शोभा माळी, संतोष होनमोरे, भारत कुंडले, अनिल कांबळे, लक्ष्मण खोत, डॉक्टर कुसनाळे, कैलास कोष्टी, नाथाप्पा पुजारी तसेच आर्यन इव्हेंट मॅनेजमेंटचे नंदकुमार अनंतपुरे यांच्यासह महिला वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलगरेमध्ये उभारण्यात येणारी ही पंचावन्न फुटी हनुमान मूर्ती गावच्या श्रद्धेचे आणि संस्काराचे प्रतीक ठरत असून या प्राणप्रतिष्ठा महोत्सवामुळे सलगरे हे गाव पुढील काही दिवस भक्तिमय आणि प्रेरणादायी वातावरणाने न्हावून निघणार आहे. सुरेश हारगे यांच्या निस्वार्थी समर्पणामुळे या कार्याने सामाजिक आणि आध्यात्मिक दोन्ही स्तरावर एक नवीन आदर्श निर्माण केला आहे.
असा एक कार्यक्रम होईल, कोण विचार केला होता काय? मला वाटतं सुरेश सारख्याने पण केलं नसेल. आणि खरोखरच आपल्या सर्वांचं एक अहोभाग्य आहे. आणि त्याच्या पाठीमाग म्हणजे तुम्ही अनेक जन्मामध्ये केलेलं पुण्य.